सोलापूर मुंबई सोलापूर बेंगलोर विमानसेवेला सुरुवात होण्याची घोषणा आज झालेली आहे खऱ्या अर्थाने सोलापूरकरांचा हा आनंदाचा दिवस आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो शब्द आपल्या सोलापूरकरांना दिला होता तो आज पूर्ण होत आहे विशेषतः पालकमंत्री अजयकुमार गोरेभाऊ यांच्या पाठपुराव्यातून सोलापूरचा विकासाचा बॅकलॉग भरून निघतोय असं मी आज आवर्जून या ठिकाणी नमूद करेल केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री श्री मुरलीधरांना मोहोळ त्यांनी सोलापूर गोवा विमानसेवा सुरू केल्यानंतरनं सोलापूर मुंबई सोलापूर बेंगलोर त्याचबरोबर सोलापूर तिरुपती विमानसेवाही सुरू करून देण्याचा शब्द सोलापूरच्या कार्यक्रमात दिला होता त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने विजेप देखील मंजूर झाला होता गणेशोत्सवाच्या काळात वर्षा आम्ही कोलकोटचे आमदार सचिनदा कल्याण शेट्टी दर्शनाला गेल्यानंतरनं मुरलीधरांना मोहळ यांची त्या ठिकाणी भेट झाली होती त्यांनी आवर्जून सांगितलं की सोलापूर मुंबई विमानसेवा आपण पुढच्या पंधरा दिवसात सुरू करतोय आणि त्याचबरोबर सोलापूर बेंगलोर देखील करतोय याची माहिती त्यांनी आम्हाला दिली होती आज ही दोन्ही विमानसेवा सुरू होण्याची घोषणा मुरलीधरांना मोहोळे यांनी केलेली आहे आता निश्चितच सर्व सोलापूरकरांची जबाबदारी आहे की आपण सर्वांनी या विमानसेवेला प्रतिसाद द्यायचा आहे फक्त सोलापूर जिल्ह्याच नाही तर आजूबाजूच्या धाराशिव असेल लातूर असेल किंवा कर्नाटक राज्यातील विजयपूर असेल किंवा गुलबर्गा या जवळच्या परिसरातील लोकांनी सुद्धा सोलापूरच्या या विमानसेवेचा लाभ घेऊन या विमानसेवेला प्रतिसाद द्यावा असं मी सर्व सोलापूरकरांना विनंती करतो पुनश्च एकदा पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेबांचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो कारण का ते स्वतः दिल्लीला यासाठी जाऊन पाठपुरावा करून आलेले आहेत आणि सततचा त्यांचा झालेला फॉलोअप त्यामुळेच हा सोलापूर विमानसेवेचा प्रश्न आज निकाली लागलेला आहे ला यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पालकमंत्री जयकुमारजी गोरेसाहेब व विशेषतः ज्यांनी सोलापूरवर भरभरून प्रेम केलं असं केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री मुरलीधर अण्णा मोहळे यांचे खूप खूप आभार मानतो धन्यवाद